देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या बाल शहीदांना आज भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली शहरातील शहीद स्मारकावर माजी आदिवासी विकास मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित तसच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन कलि दरवर्षीप्रमाणे नऊ सप्टेंबरला हुतात्मा दिवस साजरा करण्यात आला या निमित्त जिल्हा पोलिस दल व शहीद स्मृती समितीतर्फे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील मान्यवरांची उपस्थिती लाभली कार्यक्रमाला लाभ रमाबाई शहा निंबाजीराव बागुल कीर्तीबाई सोलंकी प्राध्यापक राजेंद्र शिंदे अभिजित सरोदेव संदीप चौधरी यांच्यासह राजकीय या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी उपस्थित पोलीस प्रशासनाकडून आपल्या कवायतीच्या माध्यमातून बिगुल वाजवून आदरांजली वाहण्यात आली तसेच उपस्थित पोलिसांनी आपल्या हातात असलेल्या रायफलच्या माध्यमातून आदरांजली देत व यथोचित सन्मान करून हवेत रायफलच्या माध्यमातून फेरी झाडण्यात आल्या नऊ सप्टेंबर हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो नंदुरबार शहरामधील सर्व मालकाने सुरेश कुमार सहित पाच ते सहा बारा या ठिकाणी ते शहीद झाले होते त्यांच्या आठवणी व्हाव्या त्यांच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जनतेला एक त्यांच्या मनामध्ये देशाबद्दलची आत्मीयता देशाबद्दलचं प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि या शूर बालवीरांनी स्वातंत्र्यासाठी लढले त्याच्यामध्ये त्यांचं योगदान कसं असतं हे लहानपणापासून गृहांच्या मनामध्ये नसलं तर देशप्रेम मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये निर्माण होतं आज वर्ष या गोष्टींना पूर्ण होत आहे आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी नऊ ऑप्टेंबरला शहीद निमित्त वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले होते त्यांनी सर्वांनी या ठिकाणी शहीदांना मानवंदना <सभी> दिली त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते तर हे जे काम संस्कृतीच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं चालत राहतं आणि या मार्गाचं सुद्धा जे काही प्रतिष्ठा असते ही प्रतिष्ठा ठेवण्याचं काम ही शेतपीठ करत असते तर अशा पद्धतीचं आज नऊ सप्टेंबरच्या वेदना कार्यक्रम सर्वांचं मी स्मरण करतो त्यांना अभिवादन करतो